कशाला गेला होता तू तिकडं? कशाला गेला होता? मला पिंडी
तुमचे घरी घडीतच भांडणं होते, तुमचं घडीतच जमत आहे, तुमचा मेळ काय आहे नेमका?
तसंच असतं बाई.
शिवांश, त्या दिवशी मम्माने तुला मारलं होतं ना?
नव्हतं मारलं, नव्हतं मारलं.
त्या दिवशी तुला मम्माने मारलं होतं.
माझ्या बाबाची नाही.
तिला भांडते मग,
मी माझ तू माझा आहे ना?
तिला गोळ्या घाल.
नाही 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 घालीत मला.
हा घाल बंदुकीनी.
कमून दमला होय माझ्या मांडीवर चल. मी बास टाकून देते तुला इथं झोपायला. चल
आ तो एवढा गुन्हात आहे होय त्याला एवढं.
दमलं ग लेकरू वरी गेलत ना बाई उंच.
अगं हा यायला लागलाय.
हा यायला लागलाय होय.
हम्म. बघा त्याच्या हत्यार.
आणि चल इकडे, मी इथं बास टाकून देते. हा बा तिथं लय म्हणते रे चल. आपल्या ह्या लिंबाच्या झाडाखाली मी बास टाकाय चालू केली ही. आणि चल आणि झोप ह्याच्या उलसात चल. दमलंय ग लेकरू.
मम्मा मी बी दमबे त्याच्या पो
हाला हो हा आला ना, हाला बंदुकीने मार. ह्याच्यावर झोप.
मी मी अशोभा मी बी दमबे.
हा ये ये ह्याच्यावर ये.
मम्मा मी बी दमबे.
आणि तू बी दमलीस रासारी. हाला राखण होते दोघ जण हे बंदुकीन तीन पकडीन घेऊन.
मी इथं बसते ना. आ
हा.
आम्ही तो
बघ ती तुझी फ्रेंड आली.
ती ऐकलंय ऐक.
कुणाची कुणाची जी फ्रेंड आहे काय ती?
हा ही जी आरूची.
नाही ते माझी फ्रेंड, तिची मम्मी आहे का ते माझी फ्रेंड आहे.
तिची मम्मी
हा आणि
इकडं तोंड कर ना बाबा, इकडं माय कुठं हाणू रूम न गे बाबा.
आणि ती पोरगी नाही का?
इकडं मुंडकं करावं लागतं. किती दमलंय ग लिकरू. हा इथं मुंडकं कर.
रात्रभर नांगरा होत नव्हतं का ते?
त्यो हा आलता ना दम ना मी देते. आणि कर इकडं मुंडकं. हा
राहतो का मम्मा पशी तो आज?
राहतो मानव, राहतो राहतो ना. हा जोग दोघं बी दमले तर इथं मुंडकं ठेवू.
दोघं बी झोपा.
हा इथं हा
राहतो का मम्मा पशी शुभ्या?
हा
राहतो राहतो राहतो. हाला राखण. इथं झोपला होता ना रात्री तू?
शोभा डोळे झाकायचे.
एकला झोपला होता ना इथं? त्याच्या तोंडावर बघ ना दातूर आलाय. ते ढोस पाजायचा राहिला. जाना मावशीकडे हाय.
ओय हा गे हा हा
गपना आरू गपना झोपलाय लेकरू, झोपून दे ना. बघ झोपी गेलं,
तुझे डोळे बघ उगीच येत.
झोपी गेलं बघ. माय झोपी गेलं गे. बिबट्याला राखण होत रस्सारी. इथं झोपलं होतं असंच.
हा हा
हा ना आला
आणि तिथं आमच्यापाशी झोळीत कोण होत?
बघ अशी राखण केली होय बिबट्याची. बिबट्याची दात पाडायची पकडीने.
हा
माय मला तो आपलं कुत्रं नेलं ना बिबट्याने, कुत्रं नेलं ना आपलं, म्हणून ही पकड दात पाडायला.
हा हा हा
हा बर बर इथं झोप. हा मी स्वयंपाक करते.
हा अरे शोभा हे झोप.
करू स्वयंपाक. बर
शोभा तुझी झोप झाली का?
भांडे घासावं लागते ना स्वयंपाक करायला.
नाही. हा हा इथं बघ तुझे पीछे. तू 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 आ आ आ पैसे मी तू पैसे
आणि झोप झोप सावली झोप. हो मी तर भांडे घासते.
शोभा मामा येऊ ना. शोभा मा मामा येऊ ना.